नाही आंदोलनाच्या अगोदरपासूनच थोडं म्हणजे आपण स्टेट माझ्याचा संचालक होते ते पण सांगायचे बँक काही अडचणी निर्माण आहे आणि आंदोलनामुळं आता थोडं थोडं एका मुख्य माणसाच्या राज्याच्या मुख्य माणसाच्या कॅबिनमध्ये दोन आमदार सोबत होते आणि तिथे एक अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांना आम्हाला सगळं सांगितलं बाबा हे कुठं लिक होतं गरीज सप्टेंबरपर्यंत जाण्याची व्यवस्था करा आपल्या परिस्थितीत काही शोधून काढा तुम्ही तुमच्या स्तरावर करा मी प्रशासकीय स्तरावर सगळं शोधून काढतो कुठं अडचण निर्माण होईल काय होईल कसा बंदोबस्त करता येईल हे थोडं सुरुवात झाली आणि ते आम्हाला अपेक्षितही होतं आता ते राजकीय दृष्ट्या हे करतातच जनपे काही ते काही नमध नाही पर आम्हाला ते अपेक्षित आहे म्हणजे आमच्या मायनं पाहिजे सांगितलं आता सार्वजनिक जीवनात यशिंग तर भगत भगतसिंहासारखा रुजे म्हणजे ह्या सगळ्या झाल्यानंतरही आमच्यावर आम्ही लढलो आणि टिकलो तर ही आमची परीक्षा आहे आमचे सत्व तपासणीचे दिवस येणार आहे आणि त्याच्यातून उजळून बाहेर निघवावं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका